नगर परिषद उमेदवारांकडून भेटीगाठी तसेच प्रचार रॅली चालू असताना मतदाराला धमकावल्याचा आरोप करत बीडच्या गेवराई नगर परिषदेच्या भाजपा उमेदवाराच्या विरोधात गेवराईत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाच्या उमेदवाराने निवडणूक आयोगाकडे तक्रार दाखल केली आहे. मतदाराला धमकावल्याचा व्हिडिओ देखील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने सोशल मीडियावर व्हायरल करत निवडणूक आयोगाला देखील दिला गेला आहे. या प्रकारामुळे मतदारांमध्ये दहशत निर्माण होत असल्याची तक्रार करण्यात आली आहे.
एक जरी खालीवर झालं माझे पंग आहे मग खाली धरीत असते. बिलकुल हल्लं कर्तव्य करून मग बोलायला लक्षात ठेवा. आणि जर का वळवळ केली माझे डोळ्याचे नीट सांगायचे. एक एक असे धरून सोडायचे. कर्तव्य केले भरपूर म्हणले म्हणले हप्ते दोन्ही टाकलेले.
निवडणूक आयोगाने दिलेल्या मार्गदर्शक तत्वांचे उल्लंघन केल्याप्रकरणी भाजपा उमेदवारांच्या विरोधात कायदेशीर कारवाई करण्याची मागणी देखील तक्रारीत करण्यात आली आहे. या व्हायरल व्हिडिओची आम्ही पुष्टी करत नाही.
भरपूर दिलेले तरी कोण गल्ली कुठं सांगायले. एक जरी खालीवर झालं माझे पंग आहे मग खाली धरीत असते. बिलकुल हल्लं कर्तव्य करून मग बोलायला लक्षात ठेवा. आणि जर का वळवळ केली माझे डोळ्याचे नीट
Suvarnamaharashtra LIVEसाठी सोमनाथ मोटेसह श्याम जाधव, गेवराई, बीड.
कर्तव्य केले भरपूर म्हणले म्हणले हप्ते दोन्ही टाकलेले.